badlapur मध्ये गजबजलेल्या परिसरातून दिवसाढवळ्या नवी कोरी दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. badlapur पूर्वेच्या कात्रप परिसरात हायवेला लागूनच बर्गर किंग दुकान असून त्याच्या बाहेर एका दुचाकी मालकानं गुरुवारी दुपारी त्याची अवघ्या दोन महिन्यांपूर्वी घेतलेली नवी कोरी ॲक्टिवा गाडी लावली होती. दुपारी सव्वा तीन वाजताच्या सुमारास होडी घातलेल्या एका चोरट्यानं ही दुचाकी चोरून नेली आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. कात्रपच्या गजबजलेल्या हायवेलगत दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीमुळे चोरट्यांना पोलिसांचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.